Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. सन्माननीय पालकमंत्री साहेबांच्या प्रेरणेतनं कार्य चालू आहे. जो निर्णय वरिष्ठ देतील त्याप्रमाणे कार्य चालू राहील आणि इलेक्शन हे महत्त्वाचा मुद्दा नसून आजच्या काळामध्ये जनतेला काय पाहिजे, जनतेसाठी काय करू शकतो, ही शिकवण आम्हाला आमच्या नेत्यांनी दिलेली आहे. त्यामुळे योग्य वेळी योग्य कार्य करण्यात येईल. बघा, ही गोष्ट मी बोलण्या एवढा मोठा नाही आहे. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. त्यांना जसं वाटतं तसं त्यांनी केलं, परंतु माझ्याकडनं किंवा भारतीय जनता पक्ष म्हणून मी एक सेवक म्हणून लोकांची सेवा काय करायची हे माझ्याकडनं चालू आहे. कोणावर टीका टिप्पणी करणे, कोणावर बोलणं हे माझ्या आयुष्यात मी केव्हा केलं नाही किंवा माझ्यावर कोणी टीका टिप्पणी केली म्हणून त्याला उत्तर दिलं नाही, उत्तर देणार नाही. मी प्रामाणिक कार्य करतोय, केलं आहे आणि सुद्धा पुढे करणार सुद्धा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.